बघा आपण आहे ना, हे बघा हे छान आपले आहेत ना सोयाबीनचे बॉल्स तयार होतच आलेले आहेत. तर ते मी आता आहे ना ह्याला काढून घेणार आहे एका प्लेटमध्ये. आपण आहे ना ह्याला काढून घेऊया. आणि आता दुसऱ्या बॅचमध्ये पण जे उरलेले आहेत ते पण मी छान असे तळून घेणार आहे. नमस्ते, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी आहे ना छान अशी आहे ना नाश्त्याची रेसिपी बनवणार आहे. सोयाबीनपासून रेसिपी असणार आहे ती. तर आहे ना त्या रेसिपीसाठी काय काय साहित्य लागतं आणि कशी बनवायची ते आपण बघून घेऊया. इथे मी आहेत ना सोयाबीन घेतलेले आहे, सोयाबीनच्या वड्या घेतलेल्या आहेत, मोठी साईज आहे. तर आता हे आहेत ना भिजण्यासाठी आहे ना ह्याच्यामध्ये ना पाणी घालणार आहे. 5 ते 10 मिनटं मी तसेच ठेवणार आहे, म्हणजे छान असे आहेत ना भिजले जातील. आहेत ना हे सोया चंक्स आहेत ना भिजायला ठेवले होते 10 मिनटासाठी, तर आपले छान असे आहेत ना भिजले गेले आहेत. तर आता मी त्याला ना मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. आणि ह्या रेसिपीसाठी आहे ना काय काय साहित्य लागतं ते बघून घेऊया. इथे आहे ना मी मैदा घेतलेला आहे, एक बाऊल घेतलेला आहे मैदा, कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे 2 चमचे, ते मॅगी मसाला घेतलेला आहे, चवीपुरतं मीठ, लाल तिखट, कोथिंबीर, आले लसणाची पेस्ट. तर आता आपण आहे ना पहिल्यांदा हे सोयाबीन आहेत ना ह्या वड्या त्या छान अशा भिजल्या गेल्या आहेत ना, त्यात मी मिक्सरला म्हणजे वाटून घेणार आहे, बारीक करून घेणार आहे. आता मी ह्याच्यातलं आहे ना आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घेण्यासाठी आहेत ना ह्या सोयाबीनमधलं ना पाणी काढून टाकणार आहे. आणि हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकते आणि याला बारीक करून घेऊया आपण. आता इथे आपल्या आहेत ना सोयाबीन छान असे आहेत ना बारीक करून झालेले आहेत. आता याच्यामध्ये आहे ना मी लागेल तसं आहे ना इथे मैदा घेणार आहे, आपल्याला जसं लागेल त्यानुसार आहे ना मी इथे मैदा घेणार आहे. तर इथे मी आहे ना 4 चमचे घेतलेला आहे मैदा, इथे 2 चमचे कॉर्नफ्लॉवर आहे तो पण ॲड करणार आहे. आपला हा मॅगी मसाला हा 1 चमचा आहे, लाल तिखट, चवीनुसार मीठ. आता आपलं आहे ना मॅगी मसाल्यामध्ये थोडंफार मीठ असतं, त्यानुसार आहे ना मी याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहे. आणि ते ना मी आलं लसणाची पेस्ट याच्यामध्ये घालणार आहे. 1 चमचा आलं लसणाची पेस्ट, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर याच्यामध्ये ॲड करायची आणि छान असं आहे ना हे मिश्रण आपण मिक्स करून घ्यायचं. हे बघा, छान असं आहे ना आपण त्याचा गोळा बनवून घेऊया. आणि जर आपल्याला इथे मैदा लागत असेल तर मी इथे मैदा ॲड करणार आहे. ते आपल्याला पाणी लागणार नाही, कारण की आपल्याला ना सोयाबीनमध्ये ना पाण्याचं प्रमाण होतं, म्हणजे आपण जे भिजत घातलं होतं ना सोयाबीन, त्यामुळे ना ह्याच्यामध्ये सोयाबीनमध्ये पाणी होतं, त्यामुळे ना पाण्याची गरज लागणार नाही ह्याच्यामध्ये आपल्याला. आता मी ह्याच्यामध्ये आहे ना 2 चमचे मैदा ॲड करते आणि छान असं आहे ना छान असा परत आता हा गोळा छान असा आहे ना मळून घेणार आहे. हे मिश्रण छान असं आहे ना मळून घेणार, त्याचा छान असा गोळा बनवून घेणार. हे बघा, छान आपला आहे ना इथे गोळा तयार झालेला आहे. आता मी इथे ह्याच्या आहेत ना ह्या गोळ्याचे छान असे आहेत ना छोट्या छोट्या साईजमध्ये बॉल्स बनवून घेणार आहे. आणि हे आपल्याला आहेत ना बॉल्स डीप फ्राय करायचे आहेत. हे बघा, अशा प्रकारे आहे ना, अशा प्रकारे आहेत ना हे बॉल्स मी बनवून घेणार आहे सगळे. एवढ्या साईजचे हे बनवून घ्यायचे. त्याच्यात पूर्ण आहेत मी सगळे बॉल्स बनवून घेते. हे सगळ्यात ना ह्या मिश्रणाचे मी बॉल्स तयार करून घेते. आता इथे आपल्या आहेत ना सोयाबीनचे बॉल्स बनवून तयार आहेत. हे बघा, आता मी याला ना डीप फ्राय करून घेणार आहे. तर इथे मी कढई पण ठेवलेली आहे तापण्यासाठी, त्याच्यामध्ये आहे ना तेल टाकलेलं आहे कढईमध्ये. तेल पण छान आता आपलं आहे ना तापत आहे. इथे आपलं आहे ना तेल पण छान असं आहे ना तापलेलं आहे. तर आता मी ह्याच्यामध्ये आहेत ना हे बॉल्स सोडणार आहे तेलामध्ये. आणि गॅस पण बारीकच आहे, मीडियम आचेवरच आपण बारीक आचेवरच फ्राय करून घेणार आहोत, डीप फ्राय करून घेणार आहोत.
बघा आपण आहे ना छान असे आहेत ना हे एका बाजूने शेकतच आलेले आहेत, तयार होतच आलेले आहेत. तर आता आपण आहे ना दुसऱ्या बाजूने पण त्याला आहे ना पलटी करून घेणार आहोत आणि दोन्ही साईडने पण आपण आहे ना त्याला शेकून घेणार आहोत. हे बघा, गॅस जास्त फास्ट नाही केलेला आहे. हे आहेत ना मी मंद आचेवरच छान असे आहेत ना शेकून घेणार आहे. जर मोठा गॅस केला ना तर ते वरच्या साईडने असे पटकन शिजतील, पण आतल्या साईडने आहेत ना ते कच्चेच राहतील. त्यामुळे आहे ना बारीक गॅसवर आहे ना छान असे आहेत ना आपण शेकून घेणार आहोत, तळून घेणार आहोत. हे बघा छान असे आहेत ना थोडे थोडे क्रिस्पी पण होत येत आहेत. हे बघा हे छान आपले आहेत ना सोयाबीनचे बॉल्स तयार होतच आलेले आहेत. तर ते मी आता आहे ना ह्याला काढून घेणार आहे एका प्लेटमध्ये. तर आपण आहे ना याला काढून घेऊया. आणि आता दुसऱ्या बॅचमध्ये पण जे उरलेले आहेत ते पण मी छान असे तळून घेणार आहे. हे बघा आता हे बघा जे उरलेले आहेत ना ते पण छान असे आहेत ना मी तळून घेणार आहे मंद आचेवर. हे आता आहेत ना सोयाबीन बॉल्स आहेत ना आम्ही टेस्ट करून बघितलेले, तर चवीला तर अप्रतिमच लागत आहेत. त्याची चव आहे ना छान अशी आहे ना मंचुरियन सारखी लागते. ते आतून पण आहे ना छान असे शिजले गेलेले आहेत. हे बघा छान असे आहेत ना क्रंची झालेले आहेत, छान शिजले गेलेले आहेत आणि चवीला पण छान लागतात. तर आवेने पण खाऊन बघितले, मी पण खाल्लेले आहेत, ते छान लागतात. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही पण अशाच तऱ्हेने ही रेसिपी करून बघा. आणि आता आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसहित. बाय.